स्वयंपाक करायचा आहे. लेकरं घ्या जरा ही.
काय लग्न झाल्यापासून जिंदगी लय अवघड झाले. काय झालंय काय नाही, काय होतं पहिला जिंदगीचं हे.
अहो हो,
काय काम आहे?
स्वयंपाक करायचा आहे, दुकानचं काय तर घेऊन या.
बर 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 आणतो. काय अवघड झालंय, कधी जिंदगीत काम केलं नाही, इथं बायको पाय समजा काम ऐका लागा लागलंय, लय वाईट.
अहो अहो,
हा हा, काय झालं?
एवढं झाडून काढा, मला घरातली कामं पडलीत लय.
मी
हा.
काय लय वाईट. अरे बोल की. हा पैसे पाहिलं होय. बरं बरं चालतंय, ऑनलाईन सोडतो तुला लगे. मला माघारी होय दे देवा तुझ्या तुझ्या ध्यानात येईल तवा किंवा लागले मला कशाला लागतं जर पैसे, आपल्याला काय कमी आहे का आता होय रे? जेव्हा तुला दे वाटेल दे, तेव्हा तुझी अडचण जाईल ना तेव्हा दे मला बिंदास पैसे, काय टेन्शन नाही. हा हा किती सोडू? चार सोडू होय. चालतंय चालतंय, ऑनलाईन सोडतो लगेच तुला. हा हा तुझ्या नंबरला सोडतो की ऑनलाईन लगेच. हा सोडतो लगेच. काय आपल्याला काय कमी आहे का आता, काय नाही आता. मित्रांनो लग्न करू नका का, अशी परिस्थिती होते मित्रांनो, प्लीज लग लग्न करू नका, हात जोडून सांगतो तुम्हाला, लग्न करू नका. आणि आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपला नवीन चॅनल आहे.